जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, फक्त 10 लाखात हक्काचं सेकंड होम, स्टेशनपासून फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर हायवे टच प्रोजेक्ट. मित्रांनो, मुंबई पुण्याच्या धकाधकीच्या जीवनातून तुम्हाला कधीतरी ब्रेक घ्यावासा वाटतो का? असा एखादा हक्काचा कोपरा जिथे तुम्ही निवांत विकेंड घालवू शकाल, पावसाळ्यात हिरवागार निसर्ग अनुभवू शकाल आणि हे सर्व तुमच्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये देखील असेल. जर तुमचं उत्तर हो असेल तर कोलाडमधील हा नवीन प्रोजेक्ट तुमच्यासाठीच आहे. स्टेशनपासून अवघ्या 2 मिनिटांच्या अंतरावर आणि मुंबई गोवा हायवेला लागून असलेलं हे लोकेशन तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतं. चला तर मग जाणून घेऊया या सेकंड होमबद्दल आजच्या या पूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जबरदस्त कनेक्टिव्हिटी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळणार आहे. सेकंड होम म्हणजेच काय अनेक लोकांना माहिती नसतं. सेकंड होम म्हणजे आपण राहत असलेल्या शहरापासून काही अंतरावर विश्रांतीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी घेतलेलं दुसरं घर. हे घर आपल्या रोजच्या राहत्या घरांपेक्षा म्हणजेच प्रायमरी होमपेक्षा अगदी वेगळे असते. सहसा सेकंड होम म्हणजे डोंगराळ भागात किंवा दुर्गम ठिकाणी असतं अशी आपली समजूत असते, पण इथे तसं नाही. हे सेकंड होम रायगड जिल्ह्यातील निसर्गरम्य कोलाड येथे स्थित आहे. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे कोलाड रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि मुंबई गोवा हायवेला लागून आहे, ज्यामुळे ट्रेनने किंवा स्वतःच्या गाडीने नवी मुंबईवरून अवघ्या 2 तासात इथे पोहोचणे अत्यंत सोयीचे आहे. लोकेशन कोलाड रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर, रस्ता ओलांडला की तुमचं घर सेकंड होम. प्रवास नवी मुंबईवरून फक्त 2 तासांच्या ड्राईव्हवर तुम्ही ट्रेनने या किंवा स्वतःच्या गाडीने पोहोचणं अतिशय सोपं आहे. फ्लॅटची रचना आणि सुविधा. इथे फक्त घर नाही तर निसर्गाचा अनुभव मिळतो. प्रत्येक फ्लॅटमधून तुम्हाला डोंगरांचा किंवा हायवेचा सुंदर व्ह्यू बघायला मिळतो. पर्याय 1 RK आणि 1 BHK. मित्रांनो, याची खास वैशिष्ट्ये मोठ्या फ्रेंच खिडक्या, फ्रेंच विंडोज, जिथून निसर्ग घरात डोकावतो. टेरेस फ्लॅटचा पर्याय, जिथे तुम्ही संध्याकाळच्या चहाचा आनंद खुल्या आकाशाखाली घेऊ शकता. रेडी पोझिशन, OC प्राप्त, म्हणजेच वाट बघायची गरज नाही, पैसे भरा आणि चावी घ्या. किंमत जी खिशाला भारी पडणार नाही. सेकंड होमचं स्वप्न बघताना बजेटचा विचार सर्वात आधी येतो. इथे मात्र किंमत थक्क करणारी आहे. 1 RK फक्त 10 लाख रुपयांमध्ये सुरू होतात. याच्यामध्ये ॲडिशनल टॅक्सेस असणार आहेत. 1 BHK फक्त 19 लाखांपासून सुरू होतात. याच्यामध्ये देखील ॲडिशनल टॅक्सेस असणार आहे. तुमच्याकडे फक्त 2 ते 3 लाख रुपये स्वतःचे असतील तरीही उर्वरित रकमेसाठी लोन सुविधा उपलब्ध होऊ शकते. आजूबाजूला फिरण्यासाठी काय आहे? तुमचा वीकेंड कधीच बोरिंग होणार नाही, कारण हे घर ॲडव्हेंचरच्या केंद्रस्थानी आहे. रिव्हर राफ्टिंग, प्रसिद्ध कुंडलिका नदीवरील राफ्टिंग अगदी जवळ आहे. इतर आकर्षणे देवकुंड धबधबा, रायगड किल्ला, हरिहरेश्वर आणि दापोली हे सर्व 30 ते 40 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. घर भाड्याने देऊ शकता.
तुम्ही फक्त राहायलाच नाही तर कमाईसाठीही या घराचा वापर करू शकता. रेंटल इन्कम, पर्यटक आणि राफ्टिंगसाठी येणाऱ्या लोकांसाठी तुम्ही तुमचं घर भाड्याने देऊ शकता. कमर्शियल संधी. प्रोजेक्टच्या खाली हायवेला लागून मोठी जागा आहे, जिथे फूड कोर्ट किंवा हॉटेल सुरू करण्यासाठी उत्तम संधी आहे. स्वतः खरेदी करा, भाड्याने घ्या किंवा पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू करा. घर कसे घेता येईल? हे प्रोजेक्ट घर खरेदी करण्यासाठी तुम्ही खारघर, नवी मुंबई येथील अंचित ग्रुपच्या ऑफिसशी संपर्क साधू शकता. हे प्रोजेक्ट रेडी पोझिशन OC प्राप्त असून तुमच्याकडे बुकिंगसाठी केवळ 2 ते 3 लाख रुपये स्वतःचे असावे. उर्वरित रकमेसाठी डेव्हलपरकडून तुम्हाला कर्जाची सुविधाही उपलब्ध करून दिली जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.